नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजचा हा व्हिडिओ आहे हा आहे लाडक्या बहिणींसाठी, ठीक आहे. कारण लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत पंधराशे पंधराशे रुपये ते जमा होणे सुरू झालेले आहे, ठीक आहे. त्याचा जो प्रूफ आहे तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे, ठीक आहे. पंधराशे रुपये जमा झालेले आहेत पंधराशे तीन हजारापैकी आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्याचे पेमेंट मिळणार होते, परंतु सध्या तरी पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि त्याचा हा प्रूफ आहे, तुम्ही बघू शकता. नक्कीच लवकरच मार्च महिन्याचे सुद्धा पैसे जमा होऊ शकतात, ठीक आहे. त्याच्यामुळे जे तीन हजार जमा होणार होते ते तीन हजारापैकी पंधराशे आता आपल्याला जमा झालेले आहेत. त्याच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी हे खूप महत्त्वाचे आणि चांगली एक बातमी आहे की तुमचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तुम्ही ते सध्या काढू शकता, ठीक आहे. आणि आता याच्यानंतर बरेच लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नसतील तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही एक तर त्याच्यामधून बाद झालेला किंवा तुमचा जो अर्ज आहे तो व्हेरिफिकेशनमध्ये असेल, कारण की बरेच अर्ज जे आहेत ते शासनाने आता व्हेरिफिकेशनसाठी सुरू केलेले आहेत. कारण की त्यांनी जे आता नवीन निकष सुरू केलेले आहेत जे ऑलरेडी त्या शासन निर्णयामध्ये होते परंतु ते पात्र झाल्या होत्या, अशा बऱ्याच महिलांचे अर्ज जे आहेत ते अपात्र करणं सुरू झालेलं आहे. म्हणजेच की आपल्याला पेमेंट मिळणार नाही, ठीक आहे. कारण आपल्याला ज्यांना ज्यांना पंधराशे आले याचा अर्थ तुम्ही लाईनमध्ये लागलेले आहात, तुम्हाला तुमचे पैसे मिळालेले आहेत, परंतु ज्यांना पैसे मिळालेले नाही आहेत त्यांचा अर्ज रिव्ह्यूमध्ये आहे असं समजण्यात येईल. कारण की अर्ज जे आहे आता छाननी सुरू आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्याच्यानंतर पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे, अशा प्रकारचे जेवढ्या काही अटी त्या शासन निर्णयामध्ये होत्या त्याचं व्हेरिफिकेशन आता सुरू झालेलं आहे, ठीक आहे. नॉर्मली म्हटलं तर घरामध्ये डबल डोअर फ्रीज जरी असेल तर तुम्ही अपात्र आहात असं समजण्यात येते आणि त्याचं व्हेरिफिकेशन जे आहे ते गाव लेवलवर प्रत्येक आपल्या समितीमार्फत लाडक्या बहीण योजनेच्या ते करण्यात येत आहे आणि त्याच्यामधूनच तुम्हाला तुमच्या जे काही लाडक्या बहिणी असतील ते पात्र झालेले आहेत, ठीक आहे. आणि जे राहिलेले आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे. आतापर्यंत मागेच मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाख महिला हे अपात्र करण्यात आल्या होत्या आणि आताच जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये मान माननीय मंत्री यांनी त्याच्या जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे स्टे स्टेटमेंटनुसार आता आपल्याला कमीत कमी साडेबारा हजारच्या जवळपास महिलांचं जे आहे ते व्हेरिफिकेशन सुरू होतं, त्यांचंसुद्धा व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यामधल्या काही महिला ज्या आहेत त्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुम्हाला जे पेमेंट जमा झालेलं आहे ते एकाच महिन्यात झालेलं आहे, दुसऱ्या महिन्यात जमा झालेलं नाही, ते नक्कीच लवकरच होईल. तर अशा प्रकारे आपण लाडक्या बहिणीच्या नक्कीच पैशाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपण दुसऱ्या टप्प्याचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येऊ, ठीक आहे. धन्यवाद.